उद्यापासून तासगावमध्ये रंगणार तासगाव महोत्सव. तासगाव महोत्सव डिसेंबरच्या सत्तावीस तारखेपासून सुरू होणार होता. मात्र माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाल्यामुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता आणि त्याच्या नवीन तारखा लवकरच जाहीर करू असं मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलेलं होतं. त्यानुसार उद्या दिनांक तीन जानेवारी पासून तासगाव महोत्सवाला सुरुवात होणार असून आठ जानेवारीला त्याची सांगता होणार आहे. यामध्ये पहिल्या पुष्पामध्ये प्रसिद्ध दिग्दर्शक आणि सिने अभिनेते प्रवीण तरडे यांची मुलाखत होणार आहे. तर दुसऱ्या पुष्पामध्ये दुसऱ्या दिवशी चार डिसेंबरला सूरज नाईक, प्रसन्न नाईक आणि त्यांचे सहगायक यांचा मेरी आवाज सुनो हा कार्यक्रम होणार आहे. तिसऱ्या पुष्पात प्रसिद्ध साहित्यिक आणि व्याख्यानकार संजय कळमकर यांचं जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावरती व्याख्यान होणार आहे. तर चौथ्या पुष्पामध्ये श्री अनंत राऊत यांचा जाता कवितेच्या गावा हा बहारदार काव्य मैफिलीचा कार्यक्रम होणार आहे. आणि पाचव्या आणि शेवटच्या पुष्पामध्ये चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांचं बहुचर्चित सिरियल किलर हे नाटक होणार आहे. गेली चार वर्ष मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांच्या प्रयत्नातून तासगाव महोत्सव भरवला जातो आणि याला नागरिक देखील चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. यावर्षी देखील तासगाव महोत्सवाची प्रतीक्षा लोकांना लागून राहिलेली होती. तासगाव महोत्सवाच्या नवीन तारखा जाहीर झालेल्या असून आता नागरिकांना याचा आस्वाद घेता येणार आहे. या चार दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये नाटक सोडता सर्व कार्यक्रम हे विनामूल्य, विनाशुल्क, विनाप्रवेश फीचे असणार आहेत. ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी आत्ताच सबस्क्राईब करा सडेतोड न्यूजला.